ते मित्रांनो आहे ते शिवमंदिर आहे खाली. कसं वाटलं नक्की कळवा तुम्ही. पंचमुखी श्री शिवलिंग पाहायला भेटेल. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Dabhole Pokharbav Ganpati मंदिरमध्ये, Siddhivinayak Ganpati मंदिरमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहोत Ganpati मंदिर Pokharbav आणि आता आपण दर्शन घेऊ आणि खाली निसर्गरम्य वातावरणात आपण जाऊ आणि वरून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. धन्यवाद. तर मित्रांनो आपण आता Pokharbav Ganpati मंदिरमध्ये जातो आणि इथून राईट मारून बरोबर चार पॉईंट टू किलोमीटरमध्ये आपण Pokharbav Ganpati मंदिरमध्ये पोहोचणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. मित्रांनो आपण आता Dabhole ब्रिजवरून, आता हा Dabhole ब्रिज आहे, आता इथून बरोबर एक
आपण लेफ्ट मारला.
लेफ्ट मारलो आणि आता सरळ जाणार. तर बघूया तुम्ही रोड दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, निसर्गरम्य तसा एक वॉटरफॉल आहे, छोटासा आहे, मस्त वाटतंय. आणि हे श्री Siddhivinayak मंदिर Pokharbav, जे पांडवकालीन आहे मित्रांनो आणि ऐतिहासिक असे मंदिर आहे. चला तर आज जाऊया आपण. तर मित्रांनो आपण आता श्री Siddhivinayak मंदिर Ganpati Siddhivinayak Ganpati मंदिरमध्ये आलो दाभोळ्यामध्ये आणि आपण बाहेरून दाखवतोय. चला आता आपण आज जाऊया. तर मित्रांनो आपण आता Ganpati मंदिरमध्ये आलो आहोत. तर मित्रांनो तुम्ही दर्शन घ्या, मी दर्शन घेतो. श्री Siddhivinayak मंदिर Pokharbav.
आणि Ganpati मूर्ती कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. सर्वप्रथम तुम्हाला इथे श्री उंदीर मामा दिसतील, त्याच्या बाजूलाच मित्रांनो Ganpati मंदिरची अशी सुंदर अशी मूर्ती आहे, पाहायला भेटेल तुम्हाला. चला आता आपण खाली जाऊ. हे बघा मित्रांनो, इथून हे खालचा नजराणा पूर्ण दिसतो. दृश्य बघा, व्ह्यू बघा तुम्ही मित्रांनो. आणि खाली माझा मित्र आहे सूरज खरात. हे मित्रांनो आहे ते शिव मंदिर आहे खाली. कसं वाटलं नक्की कळवा तुम्ही कॉमेंटमध्ये. तर मित्रांनो आपण आता पायऱ्याने खाली जाऊया. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारांना पण शेअर करा. तर आपण आता खाली आलो आहोत. सर्वप्रथम इथे तुम्हाला काही देवतांचे दर्शन होईल. श्री सद्गुरू दत्त महाराजांचे. त्याच्या बाजूला आपले हे कुठले ते गजानन महाराज, नंतर चैतन्य गगनगिरी महाराजांचे. त्याच्या बाजूला बघ मित्रांनो जी कोरलेली मूर्ती दिसते शिवाजीरंगाची बलीची. आणि त्याच्या बाजूलाच मित्रांनो इथे खाली जो Pokharbav ह्याच गोष्टीवरून ओळखला जातो. मित्रांनो तुम्ही खाल वरून बघितला, आता खाली आपण आलो आहोत. आणि इथे बघा पाण्याचा फोर्स बघा मित्रांनो किती आहे तो. पलीकडे जाऊ.
आणि इथे मित्रांनो येताना पाय घट्ट लावून या, कारण इथे बुळबुळीत असल्यामुळे मला चालता येणार नाही. चला तर मित्रांनो बघा, आता आपण पाण्यामध्ये आहोत, आता वर जाऊ. आणि हे मंदिर कसं वाटलं तुम्ही नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय आणि कुठच्या तालुक्यातून बघताय आणि महाराष्ट्रातून कुठून बघताय आणि कुठच्या जिल्ह्यातून बघताय ते तुम्ही कळवा. मंदिरामध्ये आल्यात सर्वप्रथम तुम्हाला वाघ दिसेल आणि इथे भुयार आहे. ते भुयार प्रयत्न केलेला मित्रांनो, पण नाही शक्य झालं. आणि त्याच्या समोरच मित्रांनो तुम्हाला इथे नंदी महाराजांची काळ्या पाषाणातली मूर्ती पाहायला भेटेल. इथे मित्रांनो पंचमुखी श्री शिवलिंग पाहायला भेटेल. आणि त्याच्या सम पाठीमागे जे शेषनाग आहे बघा, पूर्णपणे दगडी कोरीवमध्ये आहे आणि प्रशस्त असं Pokharbav म्हणजे ही विहीर आहे मित्रांनो. आणि इथून पहिल्यांदा बैलगाड्या वगैरे जात होते. आणि मित्रांनो हा ओढा बघा किती प्रशस्त आहे ते. समोर आपले रील स्टार्स दिसत आहेत मित्रांनो तुम्हाला. सूरज खरात उभे आहेत. हे उभं राव, सलामी देतोय आपल्याला.
आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडलेला नक्की लाईक करा, शेअर करा. आणि पर्यटकांसाठी हे बेस्ट पॉईंट आहे, म्हणजे म्हणजे इथलं स्थळ पण मस्त आहे, तुम्ही येऊ शकता इथे. आणि पावसाळ्यात एकदम निसर्गरम्य वातावरण असतं. चला तर आजचा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा मित्रपरिवारामध्ये आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव.